नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज दोन मार्च दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच दोन मार्च आणि तीन मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम ज्या सध्या सक्रिय आहेत, डब्ल्यू डी आहे तो थोडाफार हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पूर्व भागात आलेला आहे. तसेच चक्राकार हवेची स्थिती राजस्थानच्या पूर्व भागात आलेली आहे आणि याच चक्राकार हवेच्या स्थितीपासून मध्य प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे विदर्भपर्यंत. त्याच्यामुळे विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात आज थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. तसेच बंगालच्या उपसागरावर अँटीसायक्लॉन अजून बी सक्रिय आहे आणि अरबी समुद्रावर या भागात अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. त्याच्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून उत्तर भारत तसेच विदर्भात मागील काही दिवसांपासून होत आहे. त्याच्यामुळेच हा जो पाऊस आहे हा मागील दोन तीन दिवसापासून सक्रिय आहे. आता हा जो पाऊस आहे हा आजच्या दिवस म्हणजेच दोन मार्च पुरता सक्रिय राहील. उद्यापासून ह्या ज्या सर्व सिस्टीम आहेत डब्ल्यू डी या भागात पोचेल, चक्राकार हवेची स्थिती या भागात पोचेल आणि ट्रफ लाईन या भागात पोचेल. त्याच्यामुळे ह्या ज्या सिस्टीम आहेत ह्या पूर्वेकडे जातील आणि पावसाचं प्रमाणसुद्धा राज्यातील उद्यापासून म्हणजेच तीन मार्चपासून कमी होईल. त्याच्यानंतर आजचा म्हणजेच दोन मार्चचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर तालुकावाईज जर पाहायचं गेलं तर थोडंफार पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे. ती म्हणजे अमरावती जिल्ह्यात धारणी, चिखलदरा, अचलपूर, मोर्शी, वारुद, अंजनगाव, चंदनबाजार, तेवसा, सुरज, दर्यागाव या भागात पावसाचा अंदाज जास्त प्रमाणात आहे. तसेच बाकीचे जे तालुके आहेत या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तसेच वर्धा जिल्ह्यात आष्टी, करंजा, आर्वी, धामणगाव तसेच वर्धा, सेलू या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे दोन मार्चसाठी आहे. नागपूर जिल्ह्यात नारखेड, सावनेर, रामटेक, काटोळ, पेरसोनी तसेच कामटे, मावदा, कलामेश्वर, हिंगमा, कुही या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आहे. उ उमरेड या भागात सुद्धा पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्यातून आजसाठी दोन मार्चसाठी राहील. तसेच भंडारा जिल्ह्यात तुमसर, मोहोडी, भंडारा, सोकोळी या भागात सुद्धा पावसाचा अंदाज. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा उत्तरेकडील तालुक्यात गोंदिया, आमेगाव, तिरोरा, सालेकस या भागात सुद्धा पावसाचा अंदाज. तसेच गोंदियातील राहिलेले जिल्हे या भागात सुद्धा ढगाळलेला हवामान आणि पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच दोन मार्चसाठी राहील. त्याच्यानंतर ढगाळलेलं हवामान आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, कन्नड तसेच वैजापूर, खुलदाबाद, फुलंब्री तसेच छत्रपती संभाजीनगर या भागात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात सुद्धा मालेगाव, नंदनगाव, देवळा, सटाणा, कळवण तसेच दिंडोरी, चांदवड या भागात पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी या भागात ढगाळ हवामान आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. धुळे जिल्ह्यात सुद्धा शिरपूर, सिंदखेड, साक्री या भागात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यात रावेर, यावर, चा चोपडा, धरणगाव, जळगाव, पाचोरा, भाडगाव या भागात, चाळीसगाव या भागात सुद्धा पावसाचा अंदाज ढगाळ हवामान होऊन स्थानिक वातावरण निर्माण झालं तर पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच पुणे जिल्ह्यात आज ढगाळलेलं हवामान राहील या सर्व तालुक्यातून. अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा पारनेर, श्रीगोंदा, राहुरी, नेवसा या भागात ढगाळलेलं हवामान, स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. उर्वरित जिल्हा वाईज जर पाहायचं गेलं तर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली तसेच वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान, स्थानिक वातावरण निर्माण झालं ते एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच मगाशी सांगितल्याप्रमाणे गोंदियापासून बुलढाणापर्यंत या सर्व पट्ट्यात पावसाचा अंदाज जास्त प्रमाणात आहे. तालुके मगाशी सांगितलेलेच आहेत. जळगाव जिल्ह्यात मगाशी सांगितल्याप्रमाणे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान जास्त प्रमाणात राहणार आहे. स्थानिक वातावरण निर्माण झालं ते एकाच दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र उद्यासाठी या भागात पावसाची शक्यता थोडीफार कमी दिसत आहे. सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. आणि पालघरपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यता काय नाही आहे. त्याच्यानंतर उद्या थोडंफार मराठवाड्यात हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात ढगाळलेलं हवामान होणार आहे. आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात या भागात गडचिरोली पर पर्यंत या पट्ट्यात ढगाळलेलं हवामान होईल. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. उर्वरित राज्यातील पाऊस तीन मार्च रोजी पूर्णपणे ज्या भागात पडत होता त्या भागातील थांबणार आहे आणि ढगाळलेलं हवामान सुद्धा थोडंफार कमी होईल. चार मार्चला तर राज्यातील वातावरण पूर्णपणे क्लिअर होण्याचा अंदाज आहे. तर एकूणच काय तर आज दोन मार्च, आज आजच्या दिवस राज्यात विदर्भातील हे सर्व जिल्हे, मराठवाड्यातील हे हे सर्व जिल्हे, या सर्व जिल्ह्यातून पावसाचा अंदाज आहे. उद्या थोडंफार या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. हे सर्व जिल्हे आहेत, तसेच हे जे सर्व जिल्हे आहे आणि बाकी कुठेच पाऊस उद्यासाठी म्हणजेच तीन मार्चसाठी नाही आहे. चार मार्चला राज्यातील वातावरण पूर्णपणे क्लिअर होईल.
तसेच हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच दोन मार्चसाठी जे जे अलर्ट दिलेले आहेत ते अशा प्रकारे आहेत. छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जालना या तीन जिल्ह्यात हवामान खात्याने गारपीट व पावसाचा अंदाज आजसाठी दिलेला आहे. तसेच अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि पुणे या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा, उद्याचा आणि परवाचा दोन, तीन आणि चार मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.